श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पिंपळाच्या झाडाची वाळलेली पाने तुम्हाला करोडपती बनवेल. माता लक्ष्मीने सांगितले की गुप्त उपाय ऐकल्यानंतर तुमचे नशीबही उलटे होईल आणि तुमच्या आयुष्यात पैशांचा पाऊस पडेल. मित्रांनो, आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते ऐकल्यानंतर तुम्ही तुमचे हास्य गमावू शकता. कदाचित तुम्ही म्हणू शकता, अरे यार, हे देखील घडले. परंतु जर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक ऐकला आणि समजून घेतला असेल तर आज नंतर जेव्हा जेव्हा तुम्हाला रस्त्याच्या कडेला किंवा मंदिराजवळ पिंपळचे झाड दिसले तेव्हा तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करू शकणार नाही. कारण मित्रांनो, आज आपण त्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत जे लोक पायाने तुडवतात, पण अनेकांसाठी हे येणाऱ्या गोष्टींचे लक्षण आहे. मी पिंपळाच्या वाळलेल्या पानांबद्दल बोलत आहे. होय, तेच सुकलेले पिंपळाचे पान जे कधीकधी हवेत उडताना तुमच्या पायाजवळ थांबते आणि तुम्ही विचार न करता बाजूला फेकून देता. पण निसर्ग काय देऊ शकतो याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? मित्रांनो, आपल्या धर्मग्रंथांमध्ये हे स्पष्टपणे लिहिले आहे की पीपल हा एकमेव वृक्ष आहे ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश राहतात असे मानले जाते. त्यामुळे त्याला कल्पवृक्ष असेही म्हणतात. आता येथे लक्षात घेण्याजोगा मुद्दा असा आहे की जेव्हा पिपलचे हिरवे पान फुटते तेव्हा ते अशुभ मानले गेले आहे. पण जेव्हा पिंपळाचे पान स्वतः सुकते आणि आपोआप पडते आणि तुमच्याकडे येते तेव्हा त्याला देव संकेत म्हणतात. याचा अर्थ निसर्गाच्या बाजूने. आणि मित्रांनो, तुमच्याकडे जे आपोआप येते ते रिकामे येत नाही. आता तुम्ही विचार करत असाल की एक कोरडे पान एखाद्याला करोडपती कसे बनवू शकते? तर ऐका, करोडपती होण्याचा अर्थ केवळ पैसा असा नाही, तर तो विचार, ती संधी, ती समज ज्यातून पैसा येतो. आणि तेच पीपल्स ड्राय लीफला कार्य करते. कारण हे पान तुम्हाला बाहेरून नव्हे तर आतून बदलू लागते. मित्रांनो, जुन्या काळात तांत्रिक, भिक्षू, साधू आणि अगदी राजेही त्यांच्या आयुष्यातील मोठ्या निर्णयांमध्ये पिंपळाचा वापर करत असत. असे म्हटले जाते की पिंपळाचे पान मन आणि विश्व यांच्यातील सेतू म्हणून काम करते. आता कथा ऐका. एक खूप जुनी कथा आहे की एक साधा शेतकरी होता जो नेहमीच कठोर परिश्रम करत असे, पण त्याचा पैसा कधीच टिकला नाही. एके दिवशी जेव्हा ते मंदिराजवळ बसले होते तेव्हा वाऱ्याच्या झोतात पिंपळाचे एक कोरडे पान त्याच्या पायांना चिकटून राहिले. त्याने वरच्या पानाकडे पाहिले. त्याला ते घरी का घेऊन जायचे होते? त्याने ते कार्ड त्याच्या छोट्या पेटीत ठेवले. हळूहळू त्याने आपला निर्णय बदलला. अनावश्यक खर्च कमी होतील, योग्य लोकांना भेटले आणि काही वर्षात तो शेतकरी गावातील सर्वात श्रीमंत माणूस बनला. मित्रांनो, तुम्ही म्हणाल ही कथा आहे, पण कथा अशा प्रकारे चालत नाही. अनुभवातून कथा जन्माला येतात. आता वास्तविकतेकडे लक्ष द्या. पिंपळाच्या वाळलेल्या पानांशी संबंधित पहिला नियम लोभ नाही, तर श्रद्धा आहे. म्हणजेच जेव्हा तुम्ही एखादे पान उचलता तेव्हा तुमच्या मनात असा विचार करू नका की तुम्ही ते आज उचलले आणि उद्या करोडपती व्हाल. नाही मित्रांनो, हे लॉटरीचे तिकीट नाही, तो एक ट्रिगर आहे तुमच्या आत लपलेली ऊर्जा जागृत करण्यासाठी. आता सर्वप्रथम कोणते पान योग्य आहे हे समजून घ्या. पान हिरवे नसावे, ते मोडता कामा नये. तुम्ही स्वतः जमिनीवर पडले पाहिजे आणि ते उचलताना तुम्हाला भीती किंवा संकोच जाणवू नये, तर तुमच्या मनात शांतता जाणवली पाहिजे. आता जेव्हा असे पान सापडते तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे ते स्वच्छ कापडात गुंडाळून घरी आणणे. ते घरी आणणे म्हणजे ते पाण्याने धुणे नव्हे, तर स्वच्छ कापडाने पुसणे. कारण पाण्याने धुणे म्हणजे तुम्ही ती ऊर्जा काढून टाकत आहात. मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टी ऐकणे विचित्र वाटते, पण त्याचा परिणाम होतो आहे. आता हे पान तुमच्या घराच्या जागी ठेवा, जिथे तुम्ही पैसे मोजता किंवा दररोज पैशांचा विचार करता. तिजोरी, कपाट, पर्स किंवा डायरी. आणि जेव्हा जेव्हा मी त्या पानाकडे पाहतो तेव्हा माझ्या मनात तीच ओळ बोलते. मित्रांनो, तुमच्या लक्षात येईल की हळूहळू तुमच्या मनात नवीन कल्पना येऊ लागतील. जे मन फक्त तणावाचा विचार करत असे तेच मन आता उपायांचा विचार करू लागेल. हीच खरी सुरुवात आहे. कारण जेव्हा तुम्ही तुमचे मन बदलता तेव्हा तुमचे आयुष्य बदलते. आता या भागात मी तुम्हाला आणखीन एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगते. जर तुमच्या मनात नेहमी असे चालत राहिले की पैसे नाहीत, परिस्थिती वाईट आहे, सर्व काही निरुपयोगी आहे, तर तुम्ही 1000 पाने ठेवली तरी काहीही होणार नाही. जेव्हा तुमचे तुमच्या शब्दांवर आणि विचारांवर नियंत्रण असते तेव्हाच पिंपळाचे कोरडे पान काम करते.
त्यामुळे आजपासून पानांसमोर कधीही नकारात्मक शब्द न बोलण्याचा नियम बनवा. मित्रांनो, म्हणूनच काही लोक चमत्कार मोजमापाने पाहतात आणि काही शून्याने. आता पुढच्या धड्यात मी तुम्हाला अमावस्या, शनिवार, लक्ष्मी आणि पिंपळाच्या पानांशी संबंधित गुप्त उपाय सांगेन आणि ते योग्य वेळी कसे करावे ते सांगेन. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण त्यानंतर जे घडते ते लोक तुम्हाला जाणीवपूर्वक सांगत नाहीत. मित्रांनो, आता मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगणार आहे त्या लोकांना माहीत आहेत, पण त्यांना सांगू नका, कारण त्यांना भीती वाटते की त्यांच्या समोरील कोणी त्यांना मागे टाकणार नाही. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही येथे पाहू शकता. याचा अर्थ असा आहे की तुम्ही फक्त ऐकण्यासाठी नाही तर काहीतरी बदलण्यासाठी आला आहात. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. आतापर्यंत तुम्हाला समजले असेलच की पिंपळाचे कोरडे पान ही जादूची कांडी नाही, पण हे एक लक्षण आहे. तुमचे निर्णय आणि कृती एकाच दिशेने आणण्यासाठी तुमचे मन कार्य करते अशी एक प्रणाली आहे. आता मी तुम्हाला लोक, वेळ आणि पैसा यांच्यातील गुप्त संबंध सांगते. मित्रांनो, आपले शास्त्र सांगते की प्रत्येक झाडाला एक घड्याळ असते, प्रत्येक गोष्टीसाठी एक वेळ असते आणि पिंपळाच्या झाडाचा काळाशी सखोल संबंध असतो. म्हणूनच त्याला काळा वृक्ष असेही म्हणतात. आता लक्ष द्या, जेव्हा झाड हा केवळ एक उपाय नसतो तर तुमच्या सवयी दर्शवणारा आरसा असतो, तेव्हा पिंपळाचे कोरडे पान पडते. हे तुमच्या चुका दर्शवते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे खर्च आणि कर्जाबद्दलचे सत्य प्रकट करते. मित्र, आता 90% लोकांना त्रास होत असलेल्या समस्येबद्दल बोलतात. पैसा येतो पण टिकत नाही. महिन्याच्या शेवटी हात रिकामे होतात आणि नंतर तीच तक्रार असते की नशीब वाईट आहे. पण सत्य हे आहे की नशीब आधी येते. आता जर तुम्हाला खरोखरच पैसा टिकवायचा असेल तर वाळलेल्या पिंपळाची पाने वापरून हा प्रयोग करून पहा. कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी रात्रीच्या तुमच्या सर्व खर्चांचा विचार करा. पैसे कुठे जातात? मग त्या कोरड्या पानावर फक्त एक शब्द लिहा, थांबा, आणि ते तुमच्या कपाटात किंवा तुम्ही तुमचे पैसे कुठे ठेवता तिथे ठेवा. मित्रांनो, ही थट्टा नाही, ते तुमच्या मनावर ताबा ठेवण्याचे असते. जेव्हा मनास सुव्यवस्था मिळते तेव्हा वर्तन बदलते आणि वर्तन बदलताच पैसा थांबवण्यास सुरुवात होते. आता कर्जाबद्दल बोलूया.
कर्ज ही सर्वात मोठी मानसिक गुलामगिरी आहे. जेव्हा एखादी व्यक्ती कर्जबाजारी असते तेव्हा तो भीतीपोटी निर्णय घेतो आणि भीतीपोटी घेतलेले निर्णय त्याला कधीही श्रीमंत बनवत नाही. आता पिंपळाच्या वाळलेल्या पानांशी संबंधित एक खूप जुना नियम आहे की ओझे लिहून निसर्गाकडे सोपवावे. कोणत्याही अमावस्येला किंवा शनिवारी त्या कोरड्या पानावर तुमचे नाव लिहा आणि खाली मुक्ती लिहा. मग पिंपळाच्या झाडाच्या मुळाजवळील मातीत पान पुरून टाका आणि मागे वळून न पाहता घरी परत या. याचा अर्थ असा नाही की कर्ज निघून जाईल, परंतु याचा अर्थ असा आहे की तुमचे मन समाधानाच्या दिशेने काम करू लागेल आणि ज्यांनी ते योग्य केले त्यांना अचानक कामाच्या नवीन संधी, उपयुक्त लोक आणि वेळेवर निर्णय स्वतःच येताना दिसतील. आता एक अतिशय महत्त्वाचा इशारा समजून घ्या. जर तुम्ही कर्जबाजारी असल्याचे भासवले, चुकीच्या ठिकाणी खर्च केला तर कोणताही उपाय काम करणार नाही, कारण पिंपळाचे पान साधेपणा शिकवते. आता कुठेतरी अडकलेल्या पैशाबद्दल बोलूया. कोणीही पैसे परत केले नाहीत, काही कामांचे पैसे अडकले आहेत. अशा परिस्थितीत तुम्ही गुरुवारी सकाळी ते कोरडे पान तुमच्या हातात धरून भगवान विष्णूचे स्मरण केले पाहिजे आणि जे काही माझे आहे ते मला दिले पाहिजे असे तुमच्या मनात म्हटले पाहिजे. मग ते पान तुमच्या दिनचर्येत ठेवा आणि लक्षात ठेवा की त्यानंतर कोणाशीही भांडू नका किंवा तक्रार करू नका, कारण भांडण होताच तुम्ही ती ऊर्जा संपवता. बऱ्याच लोकांनी सांगितले की काही दिवसातच त्यांना फोन आला, संदेश आला किंवा समोरून पैसे परत करण्याबद्दल बोलले. आता अधिक सखोल प्रयोग ऐका. जर तुम्ही व्यवसाय करत असाल किंवा काहीतरी नवीन सुरू करू इच्छित असाल परंतु घाबरत असाल तर रविवारी सकाळी जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा ते कोरडे पान तुमच्या हातात घ्या आणि सूर्याला नमन करा आणि म्हणा, मला योग्य निर्णय घेण्याची शक्ती द्या. मित्रांनो, आत्मविश्वास निर्माण करणारा हा उपाय आहे आणि आत्मविश्वास हेच खरे भांडवल आहे, कारण निर्णय घेण्याचे धाडस असलेल्यांनाच पैसा मिळतो. आता मी तुम्हाला एक अशी चूक सांगते ज्याद्वारे लोक संपूर्ण परिणाम खराब करतात. लोक एकाच वेळी 10 पावले उचलण्यास सुरुवात करतात. कधीकधी ते मनात गोंधळ घालते, लक्ष विचलित होते आणि नंतर काहीही झाले नसल्याचे सांगते.
लक्षात ठेवा, पिंपळाची वाळलेली पाने संयमाचे प्रतीक आहे. एका वेळी एक ध्येय निश्चित करा. एकतर पैसा थांबवावा लागेल किंवा कर्ज कमी करावे लागेल किंवा संधी वाढवावी लागेल. सर्व गोष्टी एकत्र मागू नका. आता या धड्याच्या शेवटी मी तुम्हाला एक खरी घटना सांगते. एक अशी व्यक्ती होती जिने आयुष्यात अनेक फसवणूक पाहिली होती. पैसे येताच ते चोरीला गेले. त्याने फक्त खर्च करण्यापूर्वी प्रत्येक वेळी त्या पानाकडे पाहिले आणि स्वतःला विचारले की ते आवश्यक आहे की नाही. 2 वर्षाच्या आत त्यांची आर्थिक परिस्थिती इतकी बदलली की जे लोक त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचे तेच लोक आता त्यांच्याकडे सल्ल्यासाठी येतात. मित्रांनो, हा चमत्कार नाही, हा चेतनेचा बदल होता आणि पिंपळाचे कोरडे पान तेच करते. आता पुढच्या आणि शेवटच्या धड्यात मी तुम्हाला शेवटचे रहस्य सांगेन. नियम की जर त्याचे पालन केले नाही तर सर्व काही निरुपयोगी आहे आणि विचार ज्यामुळे व्यक्ती खरोखरच करोडपती होत नाही तर अस्वस्थ होते. म्हणून जर तुम्ही इथे थांबला असाल तर समजून घ्या की तुम्ही फक्त ऐकत नाही आहात, तुम्ही तयार आहात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिंपळाच्या झाडाची वाळलेली पाने यांचे महत्त्व आणि फायदे याबद्दल बोललो आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.